Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
देवराष्ट्रे येथे किरकोळ वादातून खून, आरोपी अर्ध्या तासात अटकेत. किरकोळ वादातून महादेव नारायण म्हस्के वय 55 यांचा लाकडी दांडक्याने मारहाण करून निर्घृण खून करण्यात आला. ही घटना मंगळवारी 1 जुलै रोजी रात्री उशिरा देवराष्ट्रे कुंभारगाव रस्त्यालगत असलेल्या वस्तीवर घडली. संशयित विकास उर्फ बाळू उत्तम माने वय 26, राहणार आंधळी, तालुका पलूस याला फक्त अर्ध्या तासात चिंचणी वांगी पोलिसांनी अटक केली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मृत महादेव मस्के व आरोपी विकास माने हे दोघेही बांधकाम मजूर असून एका वस्तीवर राहत होते. काही दिवसापूर्वी झोपेत पाय लागल्याच्या कारणावरून त्यांच्यात बाचाबाची झाली होती. त्याचा राग मनात धरून मंगळवारी रात्री पुन्हा झालेल्या वादात माने याने लाकडी दांडक्याने मस्के यांच्या डोक्यावर, छातीवर व नाजूक भागावर वार करून त्यांचा खून केला. घटनेनंतर सकाळी नातेवाईकांनी पोलिसांना माहिती दिली. सहाय्यक निरीक्षक राहुल घुगे व उपनिरीक्षक शेलार यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत तपास सुरू केला. स्थानिकांकडून माहिती घेतल्यानंतर त्यांनी विकास मानेला आंधळी येथून ताब्यात घेतलं. या प्रकरणी धनंजय म्हस्के यांनी फिर्याद दिली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक घुगे करीत आहेत.